नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते सुंदर असे एका नवीन व्हिडिओमध्ये. गेल्या व्हिडिओमध्ये आपण याची कटिंग पाहिली होती, आज आपण याची स्टिचिंग पाहणार आहोत. खूप साधी सोपी सरळ पद्धत आहे. मला सगळे मिळून हे ब्लाऊज शिवायला चौतीस मिनटं आणि काहीतरी तीस पस्तीस सेकंद का काहीतरी असं लागलं होतं. एवढा टायमिंग फुल व्हिडिओचा झाला होता. मी कुठेच क्लिप वगैरे काहीच एडिट केलेलं नाही आहे, फक्त व्हिडिओ थोडा फास्ट केला आहे. त्यावरून तुम्हाला समजत असेल की बरोबर मला म्हणजे अर्ध्या पस्तीस मिनिटामध्ये साधारणतः आपला ब्लाऊज शिवून झाला होता. एवढा वेळ लागलेला आहे. तर त्या सगळ्या टेक्निक मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग सुरू करूया. तर इथं पहा, स्लीव जी आहे तर ती आपण इथं म्हणजे बिना अस्तरचा ब्लाऊज आहे हा, त्याला मला तेवढा वेळ लागला होता शिवायला. तर इथं पहा, एक फोल्ड करून घेतला, त्यानंतर परत एक दुसरा फोल्ड करायचा आहे आणि स्लीवची जी पट्टी फोल्ड करायची ती इथं पहा क्रॉसची जी खून केलेली आहे ना बरोबर त्या साईडला फोल्ड केली आहे. आता दुसरी पण आपल्याला सेम तशीच करायची आहे. ह्या खुणा कशा करायच्या ह्या मी कटिंगच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, इथं इतकं डिटेल्स सांगणार नाही, तिथं बरोबर सगळं डिटेल्स सांगितलेलं आहे, जेणेकरून आपली बाही बरोबर म्हणजे दोन बाही दोन साईडच्या होतात, एकाच साईडच्या बाही होत नाहीत. हे पहा आपलं बरोबर झालेलं आहे, बरोबर खुणावर खुणा आलेल्या आहेत. खुणाची बाही ही आपली म्हणजे समोरच्या पार्टला येणार होती, जिथं आपण कटिंग करतो म्हणजे बरोबर थोडंसं खड्डा कट करतो तर ती बरोबर समोरच्या भागाला येणार आहे. असं एकावर एक आतल्या साईडला खुणा आल्या की समजून जायचं आपली बाही बरोबर झाली आहे. तर त्यासाठी कशी कटिंग करायची या आधीचा व्हिडिओ मी टाकलेला आहे. त्यानंतर इथं बॅक पार्ट घेतलेला आहे, त्याला इथं टक्स मारून घेतीये. तर बरोबर वरचं जे शोल्डरचं सेंटर आहे ते पकडायचं आणि खालचं सेंटर पकडायचं आणि टक्स मारून द्यायचे. साधारणतः चार साडेचार पाच इंचावरती टक्स मारू शकता, अंदाजे मारलेले आहेत, काही जास्त मोजमाप घ्यायची गरज नाहीये. एकदा तुम्ही ट्रेन झाल्या की अंदाजे देखील मारू शकता, म्हणजे पटापट काम उरकतं. त्यानंतर इथं पट्टी घेतलेली आहे लावायला. तर पट्टी लावताना इथे एका साईडनं जे आहे ना तर ते असतं म्हणजे ब्लाऊजला ऑलरेडी एक साईडला काट येतो, तर तशी कट केली आहे, जेणेकरून इथं आपल्याला एक फोल्ड मारायचा वाचेल आपला, म्हणजे इथं एक फोल्डिंगची टीप द्यावी लागते आपल्याला, ती वाचावी यासाठी साईडचा एक या साईडचा काट निघत होता तो काढलेला आहे, ते तुम्ही कटिंगच्या व्हिडिओमध्ये जाऊन पाहू शकता. त्यानंतर अशा प्रकारे इथं ही दुमडून घेतलेली आहे. मी इथं हातशिलाई वगैरे करत बसत नाही, त्यामुळे साधी सोपी सरळ दुमडून त्याला टिप मारून देते. साईडचं एक्स्ट्रा कापड कट केलं, त्यानंतर हा पार्ट असा तयार झाला, हा देखील आपण साईडला ठेवून दिलेला आहे. आता आपली स्लीव झाली, बॅक पार्ट झाला, आता आपला फक्त फ्रंट पार्ट राहिलेला आहे, त्याचं काम राहिले तर ते आता आपण इथं करून घेतोय. तर इथं पहा सगळ्या खुणा ज्या आहेत ना तर त्या मी आतल्या साईडला केल्या होत्या, दोन्ही पण खुणा ह्या बरोबर पहा तुम्ही आतल्याच म्हणजे कापड फोल्डिंग बरोबर आतल्या साईडला होतं, जेणेकरून आपलं बरोबर दोन साईडचे दोन पार्ट निघतात, एका साईडचे निघत नाहीत. त्यानंतर जिथपर्यंत खुणा केलेल्या आहेत तिथपर्यंत साधारणतः मशीनचा एक दाब बसेल इत म्हणजे एवढं अंतर सोडून टिपा मारून घ्यायच्या आहेत. इथं तुम्हाला दिसत पण असेल, खूप जास्त काय मी मोठ्याल्या चुना घेतलेल्या नाही आहेत, कारण चौतीस साईजचा ब्लाऊज आहे, माझ्या सासूबाईंचा आहे, त्यांची तब्येत थोडी कमी आहे, कमी तब्येतीवाल्यांना चेस्ट पण कमी असते, चेस्ट म्हणजे छातीचा भाग जर जास्त असेल तर चुना तुम्ही मोठ्या मोठ्या घेऊ शकता. ज्याचा छातीचा भाग कमी आहे त्याला चुना थोड्या थोड्या छोट्या घ्यायच्या, जेणेकरून पप व्यवस्थित येतो, खूप जास्त प्रमाणात पण येत नाही यासाठी. त्यानंतर इथं तो देखील एक्स्ट्राचं कापड कट करून घेतलं, क्रॉसपट्टी अटॅच केली आणि सेम दुसऱ्या प साईडला देखील आपण ज्या साईडनी खुणा आहे त्या साईडनी हे चार टक्स देऊन घ्यायचे आणि क्रॉसपट्टी जोडून घ्यायची. फक्त इथं एवढाच भाग कट केला आहे जेणेकरून व्हिडिओ खूप मोठा होतो आणि तुम्हाला देखील पाहायला खूप कंटाळा येतो, त्यासाठी मग थोडं एवढंच कट केलं, जास्त काहीच कट केलेलं नाही आहे. तर इथं पहा आता लगेच हे दोन पार्ट असे समोरासमोर ठेवून घ्यायचे आणि त्यानंतर मागचा पोटा पुढचा भाग इथं जोडून घ्यायचा. जोडताना वरचा जो शोल्डर म्हणजे याचा भाग आहे मुंड्याचा तो व्यवस्थित जोडायचा. खालच्या साईडला जेवढी पण आपली क्रॉसपट्टी एक्स्ट्राची निघतीये तिथं खून करून घ्यायची, तेवढी आपल्याला इथं टिपीत दाबून टाकायची आहे. म्हणजे आपल्या मुंढ्याचा भाग जो आहे ना तर तो बरोबर एकावर एक येतो, फिटिंग करताना आपला खालीवर होत नाही, म्हणजे एकदम प्रॉपर व्यवस्थित फिटिंगला आपल्याला काहीच परत तामझाम करावं लागत नाही, कारण आपण कटिंग प्रॉपर केलेली असते, स्लीवची कटिंग व्यवस्थित झालेली असते. हा भाग देखील आपण काय एक्स्ट्राचा आहे तो क्रॉसपट्टीचा आतमध्ये टिपीत दाबलेला असतो, त्यामुळे कुठंच कमी जास्त काहीच होत नाही. ही पद्धत तुम्ही नक्की वापरून पहा. आणि तुम्हाला ज्यावेळेस एक म्हणजे जास्त कमी झालं ते तुम्हाला खालच्या साईडला घ्यायचं असतं, वरच्या साईडला काही तुम्हाला घ्यायचं नसतं, म्हणजे मोंड्याच्या साईडला काहीच कमी जास्त करायचं नाही, कारण मोंड्याचा भाग आपण बरोबर मोजून घेतलेला असतो, तिथं कमी जास्त करून चालणार नाही, कारण मोंडा खालीवर होण्याची शक्यता असते, त्यामुळे तिथं अजिबात कमी जास्त करायचं नाही. हे खालच्या साईडला आपल्याला करावं लागतं, ते मी इथं मोजून घेतलेलं आहे. जेवढं कापड जास्त एक्स्ट्राचं भरतंय तेवढं इथं टिपीमध्ये दाबून घ्यायचं, नंतर एक दाब टीप देऊन घ्यायची. अशा प्रकारे आपले दोन्ही पण पार्ट इथं तयार झालेले आहेत. हे ब्लाऊज जे आहे ना हे बटनाचं आहे, म्हणजे बटन आणि काजे हे करणार आहोत आपण ह्या ब्लाऊजला. तुम्ही हुक देखील लावू शकता. बटन काजे करण्यासाठी इथं पहा बरोबर उलट्या साईडनं ब्लाऊज ठेवला आहे आणि खालच्या साईडनं पट्टी जोडायला घेतलेली आहे, जेणेकरून याची सॉरी बटनाची पट्टी आहे ही, मला ते हुकलुकची सवय झाली आहे त्यामुळे बटनाचं थोडं म्हणायला अवघड जातंय. इथं बटन बसवणार आहोत, तर ते बटन बसवायला इथं पहा आपण वरच्या साईडनं बरोबर ती पट्टी फोल्ड करून घेतलेली आहे. दोन शिलाया मारून ही पट्टी आपली बरोबर अटॅच झाली. ह्या पट्ट्या देखील जोडायचं तुमच्या लक्षात राहिलं पाहिजे की कोणत्या साईडला कोणती जोडायची, जेणेकरून ब्लाऊज शिवताना दुसरा ब्लाऊज पाहायची गरज पडत नाही, काहीच कन्फ्युजन होत नाही. आणि आपण ब्लाऊज शिवताना एक लक्षात घ्या, तुम्ही कुठे स्टेपचा यूज केलेला नाही आहे. आता इथं देखील पहा सुईची बाजू वरून घेतलेली आहे, म्हणजे वरचा भाग ठेवलेला आहे, खालच्या साईडकडून इथं मी लुकची प जी काजाची पट्टी आहे ती वरती ठेवून घेतली आणि जोडून घेतली. तुम्ही हे प्रॉपर लक्षात घ्या की कोणत्या साईडनं कोणती पट्टी जोडायची, जेणेकरून ब्लाऊज शिवताना पट्टी पण वेगळ्या साईडला बसली जात नाही, कारण की नव्याण्णव टक्क्यांच्या बाय नव्याण्णव टक्के बायकांच्या पट्ट्या ह्या बरोबर मी सांगते त्याच बाजूला असतात, जेणेकरून खूप जास्त वेळेस मोजत पाहायची गरज पडत नाही. ज्यांची एकदम काहीतरी एक पर्सेंटेज बायकांची पट्टी ही उलट्या साईडला असते, तर त्या आपल्याला ब्लाऊज शिवायला आल्यानंतर सांगतात किंवा मग आपण पाहायचं, आणि शक्यतो नाही पाहिलं तरी पण त्या सांगतात की आमची पट्टी उलट्या साईडला हुक किंवा बटन असतात माझे, असं सांगतात त्या.
त्यानंतर इथं पहा बरोबर शोल्डरला शोल्डर जोडून घ्यायचे. शोल्डरला मी काय करते, गळ्याच्या साईडला नॉर्मल थोडी तिरकी टिप घेते. मी इथं कट करत नाही आहे तिरकं, फक्त एक तिरकी टिप घेते क्रॉसमध्ये थोडीशी गळ्याच्या साईडला नॉर्मल एक दोन रेषानं जास्त घ्यायचं आणि वर इकडच्या साईडला बरोबर अर्धा इंच घ्यायचं, जेणेकरून आपलं शोल्डर उतरत नाही. आणि कटिंग वगैरे काहीच नाही करायचं, एकदम नुसतं नॉर्मल थोडी जास्त एक्स्ट्राची टिप घ्यायची, म्हणजे व्यवस्थित असं गळा वगैरे सगळं बसतं. त्यानंतर इथं क्रॉस पट्ट्या आहेत, क्रॉसमध्ये कट केलेले आहेत, साधारणतः एक इंच रुंदीच्या आहेत आणि गळ्याला आपले जेवढ्या लागणार आहेत तेवढ्या अंदाजे घेतलेल्या आहेत, कमी जास्त होतील. त्यानंतर इथं पहा बरोबर ह्या पट्ट्या एकसारख्या जोडून घ्यायच्या आहेत, क्रॉसमध्ये जोडायच्या, जेणेकरून गोटला फिनिशिंग एकदम छान येते. आणि मी सांगते ह्या पद्धतीने गोट मारला तर नवीन शिकताय तरी पण गोट अजिबात बिघड बिघडत नाही, फिनिशिंग एकदम छान येते. इथं अगोदर एकदा मोजून घ्यायचं, आपल्याला कमी जास्त पडायला नको, त्यासाठी थोडं एक्स्ट्राचं उरतंय का हे लक्षात ठेवायचं. आणि लगेच इथं गोटपट्टी जोडायला घ्यायची. गोटपट्टी जोडताना समोरचा भाग थोडंसं नॉर्मल दुमडून घ्यायचं आणि त्यानंतर मग गोटपट्टी जोडायला घ्यायची. तर इथं पहा बरोबर आपण गोटपट्टी जोडताना एक जे आपलं शिलाईचं जे फूट असतं ना तर त्याचं बरोबर एक साईडचं पहा, ए म्हणजे एक साईडचं जेवढं आहे ना तेवढंच मी कापडामध्ये दाबते. म्हणजे प्रत्येकीकडं माझी हीच टेक्निक आहे, प्रत्येक स्लीव जोडताना म्हणा काही करताना म्हणा बरोबर तेवढं दाबते, जेणेकरून प्रत्येक का काडची फिनिशिंग ही व्यवस्थित येते. म्हणजे बरोबर त्याचं एक जे साईड असते ना इथं तुम्हाला दिसत पण असेल तर तेवढीच साईड इथं शिलाईमध्ये घालवायची आहे. त्यानंतर दुमडून घेतलं, आतला भाग जो आहे ना पट्टीचा तर तो असा म्हणजे तो बरोबर त्याच्यावरती असा फोल्ड करायचा आणि त्यानंतर मग इथं गोट मारून घ्यायचा आहे, जेणेकरून गोट एकदम छान येतो, व्यवस्थित येतो आणि असं नाही का म्हणजे एकदम परफेक्ट, कुठंच कापड वगैरे काहीच निघत नाही. त्यानंतर इथं आतल्या साईडनी पहा थोडं थोडं कापड जे एक्स्ट्रा असतं ना तर ते कट करून घ्यायचं, जेणेकरून म्हणजे आपलं कापड कुठं दिसतच नाही, म्हणजे एकदम फिनिशिंगमध्ये गोट येतो, जेणेकरून कस्टमरला देताना पण खूप छान वाटतं आणि आपल्याला पण आपली फिनिशिंग एकदम छान वाटते. अन्यथा मग काय होतं, हे जर कापड एक्स्ट्राचं कट नाही केलं, गोट मारल्यानंतर ते कापड जे आहे ना तर ते बाहेर असं निघतं आणि मग फिनिशिंग एकदम खराब होते. गोट किती पण चांगला आला तरी पण कापड बाहेर निघाल्यामुळं मग तो प्रॉब्लेम होतो. त्यानंतर आता इथं गोट मारायला घ्यायचा, तर गोट मारायला घेतल्यानंतर पहा बरोबर नाजूक असा गोट मारायचा, तेवढीच पट्टी आहे ती छोटीशी अशी आल्हार हाताने दुमडून घ्यायची, म्हणजे एकदम परफेक्ट असा गोट पडतो. आणि गोट मारताना बरोबर सुई जी आहे ना तर ती बरोबर दोन्हीच्या खाचीमध्ये चालली पाहिजे, हे एक लक्षात ठेवायचं. म्हणजे बरोबर गोटच्या आणि ब्लाऊजची जी खाच असते ना त्याच्यात बरोबर तिथंच मध्ये सुई चालली पाहिजे, ब्लाऊजवर पण नाही चढली पाहिजे आणि गोटपट्टीवरती पण नाही चढली पाहिजे, जेणेकरून एकदम छान अशी आपला गोट तयार होतो. तर तुम्हाला कोणत्या कोणत्या टेक्निक्स आवडल्या हे मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि माझी पद्धत तुम्हाला आवडते का नाही हे पण कमेंट करून सांगा. इथून पुढचे व्हिडिओ कसे पाहायचे ते देखील नक्कीच कमेंट करा. प्रत्येक गोष्ट तुम्ही कमेंट करा, त्या कमेंटवरती नक्कीच व्हिडिओ बनवला जाईल.
तर इथं धागा वगैरे तुटतो, म्हणजे नवीन ज्या शिकतात ना त्यांना वाटतं यांचा धागाच नाही तुटत, आमचा कसं काय तुटतो. तर सगळ्यांचा धागा तुटतो, बॉबिन निघते, सगळे प्रॉब्लेम्स होतात. मशीन कितीही छान असली तरी पण थोडंफार म्हणजे फास्ट चालायला लागली, काही झालं तर धागा हा तुटतोच नक्कीच, किंवा वरती गुंता होतो धाग्याचा, काही ना काही प्रॉब्लेम येतच असतात, धागा संपतो, हे सगळ्यांसोबत होत असतं. त्यामुळे टेन्शन काही घ्यायचं नाही नवीन असाल तरीही. आणि हे पहा किती छान असा परफेक्ट आपला गोट आलेला आहे आतून बाहेरून. इथं थोडं फास्टमध्ये दिसतंय तुम्हाला. त्यानंतर इथं बटनाला आहेत, म्हणजे इथं आहेत काजे, तर काजेच्या अशा खुणा करून घेतल्या. पाच जे आहेत ना तर ते काजे करणार आहोत. साधारणतः ब्लाऊजला पाचच असतात, हुक पण पाचच लावतात आणि काजे देखील पाचच असतात. जर जास्तच मोठी पट्टी असेल तर सहा लावू शकता, अन्यथा पाचच असतात, जास्त काय लावायची गरज पडत नाही. त्यानंतर इथं काजे अशा प्रकारे करून घेतले. दोन वेळेस पान शेपमध्ये मशीन चालवायची, म्हणजे दोन टिप मारायचे अशा पान शेपमध्ये, जेणेकरून एकदम परफेक्ट असे काजे पडतात. काहीच टेन्शन घ्यायची वगैरे काहीच गरज पडत नाही. एकदम फिनिशिंगमध्ये काजे पडतात, कुठून करून पण आणायची गरज नाही. काजे जर नसतील करता येत तर मला नक्कीच कळवा, मी त्यावरती एक डिटेल्स व्हिडिओ बनवेल. कारण इथं काय होतं, तुम्हाला सगळं दाखवायचं असतं आणि मग कॅमेरा थोडा वर सेट केलेला असतो, मग तेवढ्या याच्यात सगळं दिसत नाही. एकदम प्रॉपर फक्त काजेच कसे बनवायचे हे नक्की मी एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करेल. जर तुम्हाला येत नसतील तर मला सांगा. आणि आता त्यानंतर इथं पहा काजे बनवून झाले की जेवढं अंतर असतं ना मधी एकदम थोडंसं अंतर ठेवलं असतं, त्याला कैचीने असा कट द्यायचा, फक्त एवढंच करायचं. तर जो खालचा जो काजा असतो ना तर तो थोडा म्हणजे जाड झालेला असतं कापड, आपण याची काजाची पट्टी पण तिथं दुमडलेली असते, परत क्रॉस पट्टीचं पण तिथं कापड एक्स्ट्राच असतं, त्यामुळे तिथं कापड थोडं जाड होतं, त्यामुळे मग तिथं कट द्यायला थोडासा त्रास होतो. बाकीचे कट एकदम इझिली पटापटा बसून जातात. इथं सगळे कट देऊन घेतले. कट देताना खूप मोठे नाही द्यायचे, बरोबर त्यातून फक्त गुंडी आत गेली पाहिजे, बटन फक्त बसलं पाहिजे. खूप मोठं जर झालं तर बटन निसटतं आणि मग ते सटा लावलं की बटन ॲटोमॅटिक निघतं. त्यामुळं मग काजे करताना फक्त एवढंच लक्षात ठेवायचं की कैची मारताना की फक्त बटन आत जाईल एवढंच अंतर झालं पाहिजे, जास्त नाही झालं पाहिजे. त्यानंतर इथं आता आपल्याला जोडायची आहे बाही. तर बाही जोडताना इथं पहा जी साईडला मी खून केली होती ना ती साईड बरोबर पुढच्याच बाजूला आली पाहिजे, कारण की आपण तिथं हे केलं होतं बरोबर बाहीची म्हणजे खून केली होती क्रॉस साईडला जी खून केलेली आहे क्रॉसची, तर त्या बाहीला आपण समोरचा जो कमी भाग असतो, आपण जो खड्डा कापतो बाहीचा थोडासा, तर तो कापलेला असतो, त्यामुळं मग ती बाही बरोबर पुढच्या बाजूला आली पाहिजे. इथं मी तशी ठेवून घेतली आधी बाही, पाहिली कोणत्या साईडला येते बरोबर ती बाही समोरच्या साईडला आला पाहिजे ती खून, जेणेकरून खूप जास्त चेक करायची गरज पडत नाही. ती खून फक्त समोरच्या साईडला आली की लगेच बाही जोडून घ्यायची. बाही जोडताना सेंटरपासून एंड पॉईंटपर्यंत अर्ध्यापर्यंत मोजून पाहायची, शोल्डरपासून बरोबर बाहीच्या सेंटरपासून शोल्डरपासून मोजून पाहायची किती कमी पडतीये किती जास्त होती आणि त्या अंदाजाने जोडून घ्यायची. कारण की काय होतं मग आपण जर कधी कधी नाही मोजलं तर कमी जास्त पडायला नको यासाठी, आणि दोन टिपा देऊन घ्यायच्या. त्यानंतर इथं पहा बाही परत एक टीप सरळ म्हणजे याची फिटिंगची टीप आधी बाहेरच्या साईडनं द्यायची आणि परत एकदा आतल्या साईडनं अशी फिटिंगची टीप देऊन घ्यायची. तर पहा ही एक स्लीव्ज आपली जोडून झाली. त्यानंतर दुसरी देखील जोडून घ्यायची. इथं देखील पहा, इथं पहिल्यांदा आपण आता पहिली बाही जोडली ती आपण मागच्या भागाकडून जोडली होती. दुसरी बाही जोडायला घेतली ती बरोबर पुढच्या भागाकडून जोडाय जोडायला आली. म्हणजे असं जर कॉम्बिनेशन बसलं ना तर आपलं ब्लाऊज एकदम परफेक्ट बसतं. म्हणजे विरुद्ध साईडनं जोडणी झाली पाहिजे. म्हणजे पहिली जर मागच्या बाजूने जोडायला घेतली तर दुसरी समोरच्या बाजूने आली पाहिजे. ज्या खुणा आपण बाहीला दिलेल्या आहेत त्या बरोबर पुढच्याच बाजूला आल्या पाहिजे, कारण आपण त्या खुणा बाहीचा खड्डा कट करताना दिलेल्या आहेत. बाहीचा खड्डा हा बरोबर पुढच्या भागाला येतो. ह्या सगळ्या टिप्स मी कटिंग करताना देखील तुम्हाला सांगितलेले आहेत की बाहीचा खड्डा कसा कट करायचा, खुणा कोणत्या बाजूला करायच्या जेणेकरून त्या खुणा बरोबर समोरच्याच भागाला येतील, हे सगळं मी तिथं सांगितलेलं आहे. आणि बाही ची पट्टी दुमडताना देखील तुम्हाला सांगितलेलं आहे की बाहीची पट्टी कुठं दुमडायची, म्हणजे जेणेकरून बाही ही परफेक्ट दोन साईडच्या दोन बनतील. त्यानंतर इथं फिटिंग अशी एक टिप देऊन घ्यायची आणि आता आपल्याला घ्यायचं आहे ब्लाऊज फिटिंग करायला. तर फिटिंग पण एकदम सोप्या टेक्निकने मी तुम्हाला सांगणार आहे. एकदम परफेक्ट ब्लाऊज बसतं ह्या टेक्निकने फिटिंग केल्यावर, काहीच कुठंच कमी जास्त करायची गरज पडत नाही. तर आपलं इथं कंबर जे आहे ना तर ते तीस इंच होतं, छाती चौतीस इंच होती आणि हाताचा जो भाग आहे ना तर तो आता साडेदहा इंच होता असं मला वाटतंय, तर साडेदहा इंच होता. त्यानंतर इथं पहा तीस इंच मोजून घेतलं तर तीस इंच कुठपर्यंत भरतं हे तर मी ठेवून घेतलं आणि जेवढे एक्स्ट्राचे प आहेत ना इंच ते मोजून घेतलेले आहेत. तर इथं साधारणतः पाच इंच काहीतरी एक्स्ट्रा भरत होतं, म्हणजे सव्वा इंच येतं आहे. जेवढे इंच जास्त भरतील, पाच इंच भरले तर पाच इंचामधले त्याचा चौथा भाग करायचा, चौथा भाग हा सव्वा इंच येतो. आणि आपण कमरेचं माप टाकताना देखील याची जी पट्टी आहे ना खालची म्हणजे बटनची जी पट्टी आहे ती आपण एक्स्ट्रा दुमडलेली असते, जशी आपण ब्लाऊजला लूक लावताना करतो तशी दुमडलेली असते, त्यामुळे ती ती पट्टी कमरेचा भाग मोजतानाही घ्यायची नाही आणि छातीचा भाग मोजताना पण घ्यायची नाही. आता इथं बरोबर फिटिंगच्या तुम्ही तीन टिपा देत असाल तर असाल तर तीन द्या, चार देत असाल तर चार द्या. मी इथं चार दिलेले आहेत कारण की त्यांचं कसं होतं त्या गावाकडे राहतात त्यामुळं मग कधी लूज लूज झालं कधी टाईट झालं तर त्यामुळं मग मी इथं चार टिपा दिलेल्या आहेत. तर त्यानंतर परत ह्या साईडला देखील सव्वा इंच ठेवलेलं आहे आणि बरोबर आपलं हे सव्वा सव्वा ठेवलं की बरोबर आपलं पाच इंच कमरेचा भाग जो आहे तर तो बरोबर हे होऊन जातो, एकदम परफेक्ट अशी फिटिंग येते. बाहीला देखील तुम्हाला इथं सव्वा पाच इंच ठेवलं आहे, साडेदहा इंचाचा दंडघेर होता तर सव्वा पाच ठेवलेला आहे. त्यानंतर बरोबर अशा फिटिंगच्या टिप्पा चार देऊन घेतल्या. त्यानंतर हुकलूक जे बटन आणि हातशिलाई आहे ते मी नंतर करेल, ते मी नाही इथं दाखवणार तुम्हाला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि ब्लाऊज शिवायच्या अगोदर तुम्हाला इस्त्री करून घ्यायचा आहे ब्लाऊज पीस, जेणेकरून अशी सुंदर अशी फिनिशिंग येईल आणि तुम्हाला कस्टमरला देताना पण तुम्ही इस्त्री करून देत जा, म्हणजे फिनिशिंग एकदम प्रॉपर राहते.
आणि ब्लाऊज कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. वयस्कर महिलांचा ब्लाऊज आहे, ज्या की एकदम साध्या सिंपल घालतात. माझ्या सासूबाई अशाच घालतात, त्यांचा ब्लाऊज दाखवलेला आहे मी तुम्हाला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. भेटू परत एका सुंदर अशा व्हिडिओ.